navratri ची धमाकेदार ऑफर आहे. मुलांचे कपडे फक्त 200 रुपयांपासून, प्रत्येक खरेदीवरती आता गिफ्ट सुद्धा आता मिळत आहेत. navratri शॉपिंगसाठी सज्ज सुद्धा झालेले मंडळी आहेत, पाहूयात.
Navratri म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतात रंग, ढोल, ताल आणि नृत्याची धमाल. पण या सर्व गोष्टींमध्ये मुख्य आकर्षण ठरतं ते म्हणजे पारंपरिक पेहराव. Navratri त महिलांच्या कपड्यांचे विशेष आकर्षण आहे, पण पुरुषांच्या कपड्यांच्या बाबत क्वचितच बोललं जातं. तर याच मुद्द्याला डोळ्यासमोर ठेवून आज आपण मेन्स क्लोथिंगमध्ये पारंपरिक कुर्त्यापासून आधुनिक फ्युजन स्टाईलपर्यंत सर्व गोष्टी पाहणार आहोत. सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र. मी आयुष शेट्टे. आज मी आहे भाईंदरच्या मिष्टी विमेन्स वेअरमध्ये. हे दुकान भाईंदर स्टेशनपासून अवघ्या 5 मिनिटाच्या अंतरावर आहे. तिथे आज आपण जाणून घेणार आहोत की मेन्स कलेक्शनमध्ये कोणते कपडे ट्रेंडिंग आहेत, या कपड्यांच्या किमती काय आहेत आणि बऱ्याच गोष्टी आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत आहेत मिष्टी विमेन्स वेअरचे मालक सूरज मोंडल. त्यांच्याकडून आपण काही गोष्टी जाणून घेणार आहोत. मला एक सांगा, या सीझनमध्ये मुलांसाठी कोणते कपडे सर्वात जास्त ट्रेंडिंग आहेत?
मुलांसाठी तर बेसिकली कसं आहे ना की एव्हरग्रीन जे वस्तू आहेत ते आपल्या धोती आहे ते एव्हरग्रीन असतात आणि कोटीज आहेत, जॅकेट्स आहेत ते एव्हरग्रीन असतात. आपल्याकडे धोतीजमध्ये जे जेंट्ससाठी आहेत ना ते प्लेनमध्ये आपल्याकडे खूप सारे व्हरायटीज आहेत आणि कलर्स पण आहेत. Next we have also got like आपको बॉर्डरवाले पण आहेत आपल्याकडे, लेसेसवाले पण आहेत आणि सायझेस जे आहे जेंट्ससाठी ना ते आपल्याकडे 3 मीटर फ्लेअर्सवाले आहेत, म्हणजे अप टू 6 फीटचे हाईटचे पण जेंट्स असणार ना, पण त्यांना पण पुन्हा ते साईज वगैरे एकदम प्रॉपर बसते.
आणि त्यांची किंमत कुठून सुरू होते आणि कितपर्यंत आहे?
किंमत बेसिकली जे जेंट्सचे जे धोतीज आहेत ना आपल्याकडे ते 250पासून स्टार्ट होतात आणि ते प्लेनवाले जे कॉन्सेप्ट्स आहेत ते 250मध्ये स्टार्ट आहेत आणि जे वेगवेगळे ऑप्शन्स आहेत, जसे लेसवाले घेणार तर ते 350 आहेत आणि जे आपले बॉर्डरवाले असतात ते 450, 550. ते सगळे मी व्हरायटीज तुम्हाला दाखवतो एक एक करून. मी तुम्हाला जे बॉर्डरवाले सांगत होतं हे असे व्हरायटीज आहेत बघा. हे सगळे जे बॉर्डर्सवाले आहेत ना याच्यामध्ये पण कलर्स ऑप्शन्स तुम्हाला भेटणार. नंतर तुम्हाला असे कलर्स वगैरेमध्ये हे जे लेसवाले जे तुम्हाला सांगत होतं हे लेसेसमध्ये तुम्हाला कलर ऑप्शन्स आहेत वेगवेगळे, हे बघा. आणि आता हा एक ट्रेंडिंग वस्तू आहे जे आपल्या कोडीवाला आहे, म्हणजे हे जे खाली जे बॉर्डर असतात ना खाली, हे पुन्हा हाताने टाकलेला वस्तू असतं, पुन्हा कोडी असतो ते.
ओके.
नेक्स्ट हे सगळे जे बॉर्डर्स आहेत ते तुम्ही बघू शकता, फ्रंट बॅक, हे सगळे जेंट्समध्ये खूपच ट्रेंडिंग आहेत. नेक्स्ट आपल्याला सगळ्यांमध्ये जे तुम्हाला जे पण मी व्हरायटीज दाखवतो सगळ्यांमध्ये कलर्स ऑप्शन्स पण भेटणार. हे सगळे जेंट्सचे धोतीचे गोष्ट होता. नेक्स्ट आपल्याकडे जेंट्ससाठी कोटीज पण आहेत, जॅकेट्स पण आहेत, ते जॅकेट्समध्ये पण व्हरायटीज दाखवतो मी.
मुलं कोणते कलर घालण्याला प्रिफर करतात असं बघायला गेलं?
Black is the most preferable colour. तो ब्लॅक तर सगळे सगळे जेवढे पण जेंट्स आहेत ना, black is the most preferable colour. So जॅकेट्समध्ये हे बघा, हे सगळे व्हरायटीज आहेत, हे सगळे जेंट्सचे व्हरायटीज आहेत. आणि सेकंड हे जे हे लेंथवाले ना, हे अप टू 6 फीटचे जे लेंथ, जे हाईटवाले जे मुले असतात ना, सगळ्यांना होणार हे सगळे वस्तू बघा.
आणि यामध्ये काही कस्टम मेड प्रोडक्ट आपल्याला मिळू शकतात का?
हां, म्हणजे आपल्याकडे जे आपलं जे हे जे व्हरायटीज आहेत ना लेडीजचं, हे आमचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे, आम्ही स्वतः मॅन्युफॅक्चरिंग करून घेतात. मग लेडीजमध्ये तुम्हाला जे आपल्याकडे व्हरायटीज आहेत ना, लेडीजमध्ये आपल्याकडे क्रॉप टॉप, स्कर्ट हे सगळे कस्टमायझेबल आहे, हे सगळे आपण स्वतः मॅन्युफॅक्चरिंग करून घेतात. मग लेडीजमध्ये तुम्हाला जे पण कस्टमायझेबल पाहिजे, everything is possible to make.
दुकानात कस्टमरसाठी काही विशेष गिफ्ट वगैरे दिले जात आहेत का?
हां, म्हणजे आमच्याकडे ना जे पण कस्टमर्स येतात ना, प्रत्येक शॉपिंगवरती ना एक छोटंसं गिफ्ट आहेत आम्ही आमच्याकडे. म्हणजे आम्ही प्रत्येक कस्टमर्सला ना छोटे छोटे गिफ्ट्स आहे. म्हणजे तुम्ही किंवा एक क्रॉप टॉप पण घ्या किंवा एक धोती पण घ्या, प्रत्येक कस्टमरसाठी एक thank you gift आहे.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी जय महाराष्ट्र यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्ही आमच्या सोशल मीडिया अकाउंटला अजून फॉलो नाही केलं असेल तर नक्कीच फॉलो करा.